पाण्याचा प्रॉब्लेम लय हो, काय सांगू तुम्हाला. 2-4 दिवस झालं चावीला पाणी चाललेलं नव्हतं. 4 दिवसात नाही अर्धा तासच पाणी सोडतात, कसं भरायचं ते? मग दोन बॅरेल घेतलीत, कॅने बिने टाकलीत, सप्पईमध्ये टेम्पोत बसलो, स्टार्टरच्या मारला आणि पशा भावाला फोन केलं, भावा तेवढं पाण्याची सोय कर की. इके म्हटला भावा एवढा काय विषय आहे म्हटलं, तूच रे म्हटलं भावा प्रशिक तूच. मोटर चालू करून भावानं आम्हाला सकाळ सकाळ पाणी मस्तपैकी दिले सप्पईमध्ये. भावा काय नाही भावा, गुड मॉर्निंग. अगाय पाण्याला प्रेशर बघा की सर्र दिशान पाणी आलतं. हे आमचं शेंडूरचं काका, ह्यांना जरासं कसं असं व्हिडिओत घेऊया म्हटलं तर काकांनी की नाही व्हिडिओत बघून असा हात लगेच केला. टाइमपास काय करायचं म्हटलं तर रस्त्यावरच्या गाड्या बघत बसलो. दुसरी गाडी गेली, रिक्षा बी गेली. सकाळ सकाळ की नाही माणसं कामाला चाललेली आणि आम्ही पाणी भरायला आलतो. मग काय तोपर्यंत टाइमपास झाल्या झाल्या की नाही तोपर्यंत पाणी सगळं भरून झालं आणि भावानं तेवढं गाडी आणलेली आणि गाडी धुवालतं. म्हटलं भावा thank you, एक नंबर काम केलीस, तुझा नाद करायचा नाही म्हटलं. मग मला जायचं होतं गावात केकचं मटेरियल आणाय आणि हे भावाला की नाही लिफ्ट जरा पाहिजे होती. दादा म्हटला पेपर आहेत आणि मला तेवढा सोड की, एवढा काय विषय म्हटलं भावा सोडतं की म्हटलं. या भावाला गंगाविषयी सोडलं आणि संध्याकाळी नाही ही दोघं जण नाही केक न्यायला आलतीच बघा. अरे घे रे कुठला पण घे, चांगलाच आहे. कुठला देऊ? हनी रोज. नाव काय लिहायचं? त्यांचा विषय बघा की काय नावं टाकल्यात बघा, JK king. दुसरं नाव बघितलं असं तर लय हसेला मासा टाकल्यात. भावा केक कसं असतात आपलं?
एक नंबर.